महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी झिरो टॉलरन्स टू ड्रग्ज ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि ही मोहीम आजची तरुणाई, शाळकरी विद्यार्थी यांना नशेपासून वाचवण्यासाठी नक्कीच फलदायी ठरेल. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून मीरा भाईंदर महापालिका शाळेपासून शंभर मीटरच्या परिसरामध्ये पान, बिडी, तंबाखू, सिगारेट अशा वस्तू विक्रीसाठी ओप्टा कायद्याअंतर्गत जी बंदी आहे त्याची अंमलबजावणी करणार आहे. ही अंमलबजावणी करत असताना आम्हाला पोलिसांचं सहकार्य निश्चित मिळणार आहे. मी याद्वारे येथील विक्रेत्यांना असं आवाहन करतो की त्यांनी ही दुकानं ताबडतोब बंद करावी, अन्यथा शनिवारी सकाळी दहा वाजल्यापासून अशा दुकानांच्या आस्थापनांना हटवण्याची कारवाई करण्यात येईल. आमच्या टीमनं कालच शंभर मीटरची बाउंड्री निश्चित केलेली आहे आणि माझं पुन्हा एकदा आव्हान आहे की कृपया अशा आस्थापना त्वरित हट हटवाव्यात, अन्यथा त्याला आम्ही दूर करू. धन्यवाद.